मिठाचा वापर स्किनसाठीही करता येऊ शकतो का? मिठामुळे खरंच चेहरा सुंदर होतो का? याच प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत त्यासाठी नक्की बघा. खरं तर मीठ आपल्या त्वचेसाठी आणि केसांसाठी खूप फायदेशीर आहे हे खूप कमी जणांना माहिती आहे. मीठ अनेक प्रकारे वापरलं जाऊ शकतं आणि त्यामुळे चमकदार मऊ त्वचा तर नक्कीच मिळते, शिवाय केसांच्या समस्यांपासून सुद्धा मुक्ती मिळण्यासाठी मदत होते. सगळ्यात पहिले एक्सफोलिएट करण्यासाठी मदत होईल. मीठ हे एक उत्कृष्ट नैसर्गिक एक्सफोलिएट एजंट आहे. त्यात अनेक असे खनिजे असतात जी तुमची ड्राय स्किन काढून टाकण्यासाठी मदत करतात, त्वचा मऊ करतं आणि त्याशिवाय आर्द्रता देखील राखतं. फेस स्क्रब बनवण्यासाठी एक चमचा मीठ आणि त्यामध्ये एक चमचा ऑलिव्ह ऑइल असं मिक्स करा. चेहरा तुम्ही नीट स्क्रब करा आणि नंतर कोमट पाण्याने धुवून घ्या. सॉल्ट बॉडी स्क्रब बनवण्यासाठी अर्धा कप तुम्ही मीठ घ्या, त्यामध्ये तुम्ही दोन चमचे मोठे दोन चमचे कोरफडीचा रस किंवा जेल त्यामध्ये ॲड करा आणि तुमच्या आवडीचं इसेन्शियल ऑइलचे दोन ते तीन थेंब टाका. आंघोळीपूर्वी संपूर्ण बॉडी स्क्रब करा. मग आंघोळीनंतर तुम्हाला नॅचरली तुमची skin मऊ झालेली जाणवू लागेल. दुसरं, डीप क्लिन्झर. मीठ हे खूप चांगलं क्लिन्झर आहे. तीन कप पाण्यात अर्धी वाटी मीठ घालून तुम्ही ते पाणी उकळून घ्या. त्यानंतर या पाण्याने चेहऱ्यावरती वाफ घ्या. हे तुमचे छिद्र उघडेल. यानंतर अर्धा कप कच्च्या दुधात एक चमचा मीठ तुम्ही मिक्स करू शकता. या मिश्रणात कापसाचा गोळा बुडवून चेहरा स्वच्छ करून घ्या. त्यानंतर चेहरा नीट पाण्याने धुवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुमची छिद्रे आतून स्वच्छ होतात आणि उघडतात सुद्धा. तिसरं, टोनर. मीठ तुमचे जे छिद्र आहेत ना ते आतून स्वच्छ करतं आणि तुमच्या चेहऱ्यावरील जे तेल आहे, ऑइल आहे ते कंट्रोल करतं. एक चमचा मीठ एक कप पाण्यात तुम्ही विरघळून त्यामध्ये स्प्रे बॉटलमध्ये तुम्ही ते भरून घ्यायचं आहे. डोळे टाळून म्हणजे डोळ्याचा एरिया तुम्हाला साईडला ठेवून बाकी चेहऱ्यावरती तुम्ही एव्हरीडे अप्लाय करू शकता. चौथा, आंघोळीच्या पाण्यात तुम्ही मिठाचा वापर करा. तुमच्या आंघोळीच्या पाण्यात ना फक्त एक चमचा मीठ घाला आणि मग त्या पाण्याने आंघोळ करा. आंघोळीनंतर तुम्हाला खूप जास्त आराम आणि ताजंतवानं फील होईल. शरीरातील सर्व घाण आणि थकवा शोषून घेतात आणि त्याशिवाय आतून तुम्हाला स्वच्छ फील होऊ शकतंय. मीठ आता प्रत्येकाच्या स्किन टाईपला सूट होईल असं नाही, म्हणूनच कोणताही उपाय करण्याआधी पॅच टेस्ट करून पाहणं फार गरजेचं ठरतं किंवा तर डॉक्टरांचा आणि तज्ज्ञांचा सल्ला घेऊन तुम्ही उपाय ट्राय करू शकता. अशा पद्धतीने मिठाचा वापर करून सुद्धा तुमची त्वचा चांगली ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करू शकता. या व्हिडिओमध्ये इतकंच. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.